थोडंफार उठून करायचं बस, ठीक आहे. ते टिश्यू घे, तोंड पुसायचं.
मला फक्त
लागेल हो? काय लागेल जरासं?
आता काय आता आमची इच्छा काय आपल्याला कसं आहे, आपण जे काय कामावर ते येत राहणार.
हाय सर्वांना, तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. तर कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर तुम्ही सुरुवातीला बघितले, प्रिशाला आपण दवाखान्यात नेलं होतं दाताच्या, आणि त्या दिवशी पण नेलं होतं, पण काय झालं, तिला परत जास्त त्रास व्हायला लागला आणि एवढ्या लहान वयात तिचे दात सर्व किडलेले आहेत. तर दाढी वगैरे सर्व किडले. डॉक्टर बोलले कॅप वगैरे बसवावं लागेल, म्हणजे रूट कॅनल करावं लागेल असं बोलले. तर तिने काय केलं, दाताखाली होट चावून अशी जखम केली होती, पूर्णपणे लाल लाल ते तोंड झालं होतं. त्याच्यामुळे तिला त्या दिवशी एवढं भयंकर त्रास झाला की नाही, आणि ती सारखं बोलायची. आणि जेवण पण 2 दिवस तिने काही जेवण वगैरे केलं नाही, त्याच्यामुळे तिची तब्येत पण अशी थोडीशी खराब झाली होती. म्हटलं जाऊ द्या, रूट कॅनल तर रूट कॅनल करू, कारण दुखतच तिला तेवढं होतं. आणि ती पहिल्यांदाच म्हणायची मम्मा, आणि तुम्ही बघितल्या व्हिडिओमध्ये ती घाबरली नाही काय नाही. कसं असतं आपलं जे दुखणं असतं ना, त्या दुखण्याला आपण वैतागून जातो. शेवटी आपल्याला वाटतं जाऊ दे, हे दुखण्यापेक्षा एकदा डॉक्टरांनी जी ट्रीटमेंट केलेली ती बरी आहे. आणि ती एकदम आनंदाने ती म्हणजे डॉक्टर जसं म्हणाल तसं ती करत होती. आणि डॉक्टरांना पण तिचं लय कौतुक वाटलं, म्हणजे एवढी लहान वयात ती एकदम छानपैकी असं ऐकत होते, डॉक्टरांचं जे म्हणेल ते सर्व करत होती आणि डॉक्टरांना तिचं कौतुक वाटत होतं. नंतर मग मी स्वयंपाक वगैरे केला. आधी दवाखान्यात जाऊन आलं, कारण ती जास्तच रडत होती. म्हटलं चला आता जे होईल ते होईल, दवाखान्यात जाऊन येऊया, म्हणजे कसं आपल्या मनाचं समाधान होईल म्हटलं. आणि कसं असतं, लहान मुलांना नादवायचं म्हटल्यानंतर त्यांच्या आवडीचे खेळणे वगैरे ते सर्व आणायचं. तसंच मी काल त्या दिवशी ऑनलाईन मागवलं होतं टेन हाऊस, तर ते टेन हाऊस आजच्या दिवशी आलेलं आहे. तर खरंच लहान मुलांना म्हणजे करमणूक म्हणून मोबाईल सारखं बघतच असतात मुलं पण. ज्या आता टेन हाऊस आल्यापासून ना प्रिशा मोबाईल पण बघणं कमी केले, प्रांजल पण मोबाईल नाही बघत आहे. आणि टेन हाऊस एकदम छान आहे. मुलांच्या सुट्ट्यांमध्ये तर म्हणजे करमलं पाहिजे त्यांना. घरी पण सारखं TV बघून पण त्यांना कंटाळा येतो. आणि कसं इकडं कसं तिसऱ्या मजल्यावर आम्ही राहतो, खाली जाण्याचा प्रश्नच येत नाही. जेव्हा कधी मी जाईल तेव्हाच ते माझ्यासोबत येतात, नाही तर घरामध्येच असतात. सारखं घरामध्ये पण TV बघून पण कंटाळा येतो, मोबाईल TV बघून. तर
मी ओपन करणार आहे.
काय?
मी ओपन करणार आहे.
हा, करा.
मी करणार आहे पप्पा.
हा का?
अजून एक रेड आहे. हा?
हाय. कुठं ठेवायचं आता सांगा.
बनलं ना?
हॉलमध्ये, हॉलमध्ये.
हॉलमध्येच जागा आहे चांगली.
हॉल मोठा आहे.
झालं? ओके.
हा, आता आता
ओके, झालं.
मला खेळ.
दे.
अयो, कसं तयार झालं तिथं हॉलमध्ये ठेव ना, इकडून घेऊन जाता येईल का हॉलमध्ये?
नाही नाही ठेवता. ये ना, टाकू लागेल ना, धरा ना.
हम्म?
टाकू लागेल.
अरे टाकू नका ना, काय झोपलंय?
येईल ना बा. हा हा, उठ हो. अगोदर हॉलमध्ये घे, हॉलमध्ये घे ना तो.
पहिले हे हॉलमध्ये घे मम्मा.
हा? चल बाळा हॉल.
चला हॉलमध्ये. खुर्ची करा.
हॉलमध्ये घे.
खुर्ची करा. चालू यांचं टेन हाऊस. काय बसून जायचं बरं का, नाही तर उभा राहून जातात. काय?
प्रिशाची छोटी आहे ते ना. थांब थांब, झाल्यावरच.
असं दीदीसारखं बसून जायचं. जा बसून.
उला उलाला उलाला उलाला. हा हा, मी झोपले प्रिशा. थांब थांब प्रिशा, भांडे राहिलेला.
नको, भांड्याचा पसारा होईल.
अगं लोक पिशवीतच आहे, पिशवीत. हा.
काय खुश झाल्यात बाई, काय करावं. हॅलो, ये कैसा टेन हाऊस है बढ़िया वाला प्रिशा?
ये खिडकी आहे आपकी का? काय काय ठेवलं दाखव मला. वाव, बुक ठेवलंय तिथं, खिलोने, भांडे. बापरे, हे बघा, छानच केलंय बाबा डेकोरेशन तुमच्या घराचं. छान छान आहे. एंट्री कुठून आहे इथून? दरवाजाची एंट्री कुठून आहे?
इकडून आहे, इकडून.
तिकडून आहे, दाखवा. वाव, हे बघा, टेन हाऊस मागवलंय ऑनलाईन.
या या, इकडे या. आतमध्ये या. नाही नाही, आतमध्ये नका, फक्त खिडकीतून बघा.
हा, जावा. इथून कापलंय बरं काय आत्ताच, त्यांना टीव्ही बघायसाठी इथल्या इथं.
बघा, तुम्हाला सांगते आमच्या घरात काय काय आहे. हा, प्रिशा, साईड हो बाबू. हा. फक्त आमच्या घरात हे आमचं मेकअप किट और बुक आणि ब्रश, पेन्सिल, पेन्सिल आणि हे डेकोरेशन.
वाव, छानच आहे.
Thank you.
मी पण आले होते ना त्या टेन हाऊस मध्ये तुमच्या.
हा.
होय.
इकडून बघा ना, सगळे गादी बघा कसं टाकले.
व्हेरी गुड, छान डेकोरेशन केले.
आता डॉक्टर मध्ये बी केले आपण. आता डॉक्टर मध्ये नाही जायचं.
छान, छान. वाव, छान केले. हे बघा, छान आहे. नको बा, गरम होते. छान.
आता हवा येते मम्मा, हवा येते.
येते का आता हवा?
हा, येते इथून.
बरं बरं, चालते.